मोहोपाडा येथील क्रिकेटच्या अंतिम सामन्यात अंश इलेव्हन संघाचे वर्चस्व, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची भेट. अचानक कला क्रीडा मंडळ आणि शिवसेना शाखा मोहोपाडा यांच्या संयुक्त विद्यमाने मोहोपाडा येथील बाळासाहेब ठाकरे क्रीडा नगरीच्या भव्य पटांगणावर 3 दिवसीय प्रकाश झोतातील सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन माजी आमदार मनोहर भोईर आणि मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. विधानसभा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी भेट देऊन मैदानावर 12 चेंडू खेळून काढले. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून प्रकाश झोतातील सामन्याचा मनमुराद आनंद घेतला. अंतिम सामन्यात अंश इलेव्हन रसायनी आणि वरद टॉवर रसायनी यांच्यात चुरशीची लढत झाली. प्रथम पारितोषिक रोख 2 लाख आणि सुप्रीमो चषक अंश इलेव्हन रसायनी संघाने पटकावला, तर द्वितीय 1 लाख आणि सुप्रीमो चषक वरद टॉवर रसायनी संघाने पटकावला. सामन्यात मॅन ऑफ the सिरीजचा मान संदीप पाटील, उत्कृष्ट फलंदाज रजत मुंडे, उत्कृष्ट गोलंदाज संदेश मुंडे यांना मिळाला. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.